maratha समाजाला OBCतूनच आरक्षण का आवश्यक आहे या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. आरक्षण यासाठी आवश्यक आहे की न्यायालयानं सांगितलेलं आहे की 50%च्या आतच आरक्षण असावं, हे उच्च न्यायालय सांगते, सर्वोच्च न्यायालय सांगते. आणि 50%च्या आतील आरक्षण म्हणजेच OBC आरक्षण, वेगळं काय आहे? बरं, आता सरकारनं SEBC दिले, त्याचं नेमकं काय होतंय हेही आपल्याला पाहायचं आहे. तर आरक्षण ही जात नसून एक प्रवर्ग आहे, ती कुणाचीही मक्तेदारी असू शकत नाही असं कुठल्याही कायद्यात नियमात कुठेही लिहिलेलं नाही. जो सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरतो त्याला त्या ठिकाणी OBC प्रवर्गात समावेश करणं अपरिहार्य असतं, आवश्यक असतं. परंतु दुर्दैवाची बाब आहे की maratha समाजाच्या वाट्याला या ठिकाणी अजून अपेक्षाभंगच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे. 13/10/1967ला OBC प्रवर्गाची एक यादी तयार झाली. त्यावेळेस 180 जाती त्या लिस्टमध्ये होत्या. आज OBCत 450 आहेत. NTची अ ब क प्रवर्ग किंवा SBC अशा सगळ्या जाती केल्या तर ह्या 600पेक्षा जास्त जाती उपजाती यामध्ये येतात. मग जर आता 180वरून 650वर किंवा 600वर गेलो तर तिथं कोणाला काय अडचण नाही, फक्त एक जात त्या ठिकाणी समाविष्ट करायची, ती बी किती? ऑलरेडी maratha समाजाच्या 58 लाख kunbi नोंदी सापडलेल्या आहेत. म्हणजे मोठ्या प्रमाणावर maratha समाज त्या ठिकाणी 50%पेक्षा जास्त maratha समाज आरक्षणात गेलेला आहे. मग राहिले किती? ऑलरेडी विदर्भातला तर 85-90% समाज आरक्षणात आहे, कोकणातलाही आहे, उत्तर महाराष्ट्रातला आहे, पश्चिम महाराष्ट्रातला आहे, मराठवाड्यातलाच मोठ्या कमी होता, तिथंही मोठ्या प्रमाणावर नोंदी या ठिकाणी सापडत आहेत. मग असं असताना या ठिकाणी OBC आरक्षण का दिलं जात नाही? पण आता सरकार असं म्हणतंय की आम्ही SEBC आरक्षण दिलेलं आहे. बरं, SEBC आरक्षण जर महाराष्ट्रात असेल तर केंद्रात कोणतं आरक्षण देणार तुम्ही? केंद्रात तीनच आरक्षण आहेत, SC, ST, OBC आणि EWS हे काय आहे ते आर्थिक निकषावर आहे, त्याचा तर इथं विचार करण्याची सुद्धा आवश्यकता नाही. मग आता SC आणि ST हे तर घटनात्मक आरक्षण आहेत आणि लोकसंख्येच्या प्रमाणात आहे. राहिला प्रश्न OBCचा. राज्यात जे OBC आहेत ते केंद्रात OBC आहेत, राज्यात जे NTचे अ ब क ड वर्ग आहेत ते केंद्रात OBCत मोडतात, राज्यात जी SC SBC आहे ती केंद्रात OBCत मोडते. म्हणजे राज्यातल्या SC ST सोडल्या तर सगळ्या जाती OBCत मोडतात. मग मराठ्यांना कोणतं आरक्षण देणार आहेत केंद्रात? बरं, सरकारनं आरक्षण देऊन एवढे दिवस झाले, मग का शिफारस केली नाही हो? म्हणजे हा एक मोठा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. बरं, SEBC आरक्षण असताना फीमध्ये काही फरक पडतो का OBCच्या आणि याचाही विचार करू. होय, जरूर फरक पडतो आहे. OBCसाठी वेगळी शिष्यवृत्ती आहे, SEBCसाठी शिष्यवृत्तीची प्रोव्हिजन नाही. परत ऐका, प्रोव्हिजन नाही तर SEBCला कोणती शिष्यवृत्ती आहे? मग राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क प्रतिपूर्ती योजना नावाची शिष्यवृत्ती आहे, ती कोणाला आहे? ती ओपनमधल्या सगळ्यांना आहे. म्हणजे जे जे ओपनमध्ये येतात त्यांना ती आहे. मग ते ही तर पहिलीच होती, मग नव्यानं आरक्षण दिल्यानं काही फरक पडला का? अजिबात पडलेला नाही. तर आणि सगळ्यात गंभीर बाब म्हणजे जे काही मेडिकल, इंजिनिअरिंग किंवा MBA किंवा जे काही व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत हे गव्हर्नमेंटचे फार कमी आहेत, अपवादात्मक आहेत, बोटावर मोजण्या एवढ्याच इन्स्टिट्यूट आहेत. सगळ्या प्रायव्हेट इन्स्टिट्यूट आहेत आणि प्रायव्हेट इन्स्टिट्यूटला शिक्षण शुल्क नावानं पहा, जर एखाद्या कॉलेजला 1 लाख रुपये फीस असेल आणि शिक्षण शुल्क नावानं तिथं कुठंतरी 10,000 20,000 घेतले जातात आणि शिक्षण शुल्काची प्रतिपूर्ती होते तिथं 50% फीस शिक्षण शुल्काच्या नावानं येते. म्हणजे किती मिळणार आहे? 20,000 असेल तर 10,000 येणार आहे. आणि OBCला किती येणार आहे? तो OBCला सगळीच फीस त्या ठिकाणी येणार आहे. म्हणून OBCतून आरक्षण या ठिकाणी आवश्यक आहे. बरं, आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की राजकीय पक्ष म्हणतात maratha समाजाला आरक्षण द्या, पण कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता. तर ही आरक्षण कुणाचीही मक्तेदारी असू शकत नाही. जो सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे तो त्या ठिकाणी आरक्षणाला पात्र ठरतो. या ठिकाणी गायकवाड आयोगाला जे निवेदनं प्राप्त झाली होती त्यातल्या 99.25% लोकांनी सांगितलं होतं की OBCतून आरक्षण द्या. मग का वरचं आरक्षण दिलं? बरं, आता maratha समाजावर अन्याय कसा होतोय हे पहा. म्हणजे आपल्या देशाची लोकसंख्या वाढलेली आहे आता, ती मागं काही दिवसापूर्वी 100 कोटी होती, आता ती 140 कोटी झाली. प्रत्येक समाजाची लोकसंख्या वाढली, मग तशी maratha समाजाची वाढलेली आहे, कमी होण्याचं काहीच कारण नाही. 2014ला जे आरक्षण दिलं होतं ESBC ते होतं 16%. 2018ला न्यायालयाच्या आदेशानं ते 12 आणि 13% झालं. पहा, 16%चं 12-13% झालं आणि सरकारनं 2024ला तर ते 10%च दिलं. म्हणजे इथंही अन्याय आहे. इंदिरा साहनी प्रकरणातील या ठिकाणी सूचना, शिफारसी आणि न्यायालयाचे इंदिरा साहनी प्रकरणातील निर्देश आणि मंडल आयोगाच्या शिफारशीनुसार आरक्षण हे लोकसंख्येच्या प्रमाणात निम्म असतं. आता न्यायमूर्ती शुक्रे आयोगानं अहवाल घेतलेला आहे आणि या अहवालात maratha समाजाची लोकसंख्या ही 28% दर्शवली, ती कमी दर्शवली. बरं ठीक आहे, ते 28 बी थोड्या वेळापुरती गृहीत धरू, मग 14% आरक्षण द्यायला पाहिजे. म्हणजे इथंही पुन्हा 4%चा फटका आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरक्षण कोण देत आहे? आरक्षण केंद्र देत आहे का राज्य देत आहे? आरक्षण दोन्ही देतात, पण आरक्षण पहिल्यांदा कोणी द्यायचं आहे तर तो राज्य सरकारनं द्यायचं आहे आणि राज्यानं केंद्राला शिफारस करायची की केंद्रीय यादीत समाविष्ट करा. मग काही या ठिकाणी काही लोक चुकीचा संदेश पसरवत आहेत की आरक्षण केंद्रात आहे. आरक्षण केंद्रात कसं असेल? आरक्षण राज्यातला विषय आहे ना.
आणि पहिल्यांदा राज्य सरकार देणार आहे. त्याचबरोबर आरक्षण ही कोणाबरोबरची लढाई आहे? maratha विरुद्ध OBC आहे का? अजिबात असण्याचे कारण नाही. आरक्षण ही maratha विरुद्ध प्रस्थापित maratha, गरीब maratha विरुद्ध प्रस्थापित maratha अशी लढाई. तुम्ही म्हणाले एकच काय, राज्यातले जेवढे मुख्यमंत्री झाले यातले 70% मुख्यमंत्री हे maratha समाजाचे जवळपास. राज्यातलं कुठलंही मंत्रिमंडळ कोणाचंही आहे त्यात 50-60% maratha समाजाचे मंत्री असतात. राज्यातले कुठले म्हणजे राज्यातले मॅक्झिमम आमदार घ्या, बहुमतापेक्षा जास्त आमदार घ्या, म्हणजे 288 पैकी 150च्या आसपास आमदार हे maratha समाजाचे असतात. मग ही लढाई कोणाच्या विरोधात आहे? तर ही maratha समाजाच्याच विरोधात आहे. कोणीही त्याला वेगळं समजण्याचं काहीही कारण असण्याचं कारण. आणि आरक्षण हा विषय सामाजिक आहे, तो राजकीय असूच शकत नाही. परंतु दुर्दैवाची बाब आहे की त्याला राजकारणाशी जोडलं जातं, हा राजकीय लढा आहे असं म्हटलं जातं. असा कुठलाही प्रकार नाही. ही गरजवंत मराठ्यांची लढाई आहे आणि फाटक्या घरातील मॅनेज न होणारा योद्धा मनोज jarange patil ही जरांगे पाटलाच्या नेतृत्वात ही लढाई सुरू आहे. त्यामुळं येणारा काळच सांगेल की सरकार ही लढाई किती गांभीर्यानं घेत आहे आणि गरजवंत मराठ्यांचा, गरीब मराठ्यांच्या न्याय मागण्या कधी मान्य करते हे आता काही दिवसातच या ठिकाणी समजेल.